मग महर्षी याज्ञवल्क्यांकडे गेले आणि त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं. चांगल्याच्या पायावर डोकं ठेवत जा, चांगलं होत जाईल. तुम्हाला सांगू का चांगल्याच्या जवळ राहण्यातली फायदा? घरात उंदीर दिसला की किती माळी गळ्यात असू द्या तरी तो मारीतूच. ते पोते फोडीतन काका आहे का नाही, ते काही टोकरीतन ते तसा नाही मारता आला तर पिंजरा लावून धरीन, खटका लावून मारीन. आता तर पेपरच आलेत, त्याच्यावर दोन तीन शेंगदाणे टाकायचे योगेश, त्याच्यावर गेलं की त्याचे पायच आखडते, ते गंजा तळमळ करतं, सात आठ लेंड्या पडल्या की झालं काम त्याचं. काय पडणार आहे दुसरं उंदराचं? मग सकाळी द्वारका उचली ती की फेकून देते ते उंदीर. हा, कुठेही किती मारी असू द्या हो, त्याच्या घरात पोते काय उथान लाव ह्या उंदर आहे ना, मातुड्याचं घर असल्यावर तर खडेच करायले. उंदीर मारीत येतच, पण तेच उंदीर दगडाचा करान गणपती पशी ठेवा. चंदनंच महत्पुण्यम अक्षदंच महत्पुण्यम गंधास्पांतो ऐक नाही देवा, लगेच मोदकम समर्पयामी. बाकी इकडे तिकडे उंदर गेले की खपकेच खाते, पण गणपती बाप्पाच्या जवळ गेले की पूजा स्वीकारते. म्हणून उंदराला सुद्धा गणपतीपाशी गेल्यावर पूजेचा मान भेटतो. म्हणून दोन दोन पायाच्या उंदरांनी सुद्धा चांगल्यांच्या जवळ गेलं पाहिजे. विडाला विडाला. साडेतीन कोटी चंडिका आमंत्रित केल्या. तिसरा दिवस उजळला, लग्नाला सुरुवात झाली आणि धनुष्य उचलण्यासाठी रावण मस्तीत पुढे आला. कारण त्याला माहित होतं हे धनुष्य मी भिरभिऱ्यासारखं उडीणार आहे. काय सांगू आता संतांचे उपकार. रावण धनुष्य उचलीत असताना सीतेनं जगदंबेला सांगितलं, वरी अदृश्य रूपात बसा. दिसत नव्हत्या आणि त्याच्यावर बसलेल्या. आता रावणाला धनुष्य उचललं नाही, थुतरावर पडला, अपमान झाला, रावण निघून गेला. रावण निघून गेल्याच्या नंतर बाकीचे राजे म्हणले आम्ही येतो. तर राजा जनकानं सांगितलं आता तुम्ही उचला ना. नाही म्हणले, आम्हाला सीता लेकी समान आहे, आम्ही सोयीवर बघायला आलतो, हे नाही तोंड पुराले अंगूर आंबट असतात, ही पहिल्यापासून प्रथा आहे. हे बाकीचे राजे धनुष्य उचलून सीतेसोबत लग्न करायला चालते, पण मेळ नाही बसला. त्या वाटलं आता हत्ती वाहून गेला आणि शेपुड्यान काय येणार द्यावा. हा पुरात हत्ती वाहून गेला आणि बोकड्या दाढी हलू लागला, मी जातच नाही, नको येड्या. बाकीचे राजे म्हणले याला मेळ बसन, आपल्याला काय धनुष्याचा मेळ आहे, नाही आपण बघायला आलतो. मग बघायला आले ना, होऊस तर थांबा. बशिले. प्रभू रामचंद्राचा नंबर लागला. बघा कृपा संतांची.
सीतेनं चेहरा बारीक केला आणि याज्ञवल्क्याने विचारला, आता काय नाराजी तुझी? रावण तर गेला ना बोंबलत. नाही म्हणे, पण त्यांचे हात किती कोमल आहेत. राजस सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, पाहिलिया वेध लावी, बैशे जीवी जडोनी, अगणित लावण्य तेज पुंजाळती, रत्नकिळ फाकती प्रभा, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लाविय लावेदू, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या. इतका सुकुमार आहे, इतका कानी कुंडल मकर आकार, एवढा सुंदर देव, एवढा. हो. आणि त्यांच्या हाताला धनुष्य किती रुतन. याज्ञवल्क्यान सांगितलं, सीते सीते, आतापर्यंत एकही राजा माझ्या दर्शनाला आला नाही, पण राम एक असा देव आहे, असा राजा आहे, देवानंतरचा शब्द, असा राजा आहे, माझं दर्शन घेतल्याशिवाय धनुष्य उचलायला जाणारच नाही. सभेत सगळ्यांना जागेवरून प्रणाम केला प्रभू रामचंद्रानं. काय सांगू आता संतांचे उपकार. मग महर्षी याज्ञवल्क्यांकडे गेले आणि त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं. चांगल्याच्या पायावर डोकं ठेवत जा, चांगलं होत जाईल. तुम्हाला सांगू का चांगल्याच्या जवळ राहण्यातली फायदा? घरात उंदीर दिसला की किती माळी गळ्यात असू द्या तरी तो मारीतूच. ते पोते फोडीतन काका आहे का नाही, ते काही टोकरीतन ते तसा नाही मारता आला तर पिंजरा लावून धरीन, खटका लावून मारीन. आता तर पेपरच आलेत, त्याच्यावर दोन तीन शेंगदाणे टाकायचे योगेश, त्याच्यावर गेलं की त्याचे पायच आखडत, ते गंजात तळमळ करत, सात आठ लेंड्या पडल्या की झालं काम त्याचं. काय पडणार आहे दुसरं उंदराचं? मग सकाळी द्वारका उचली ती की फेकून देते ते उंदीर. हा, कुठेही किती मारी असू द्या हो, त्याच्या घरात पोते काय उथान लाव ह्या उंदरायनं, मातुड्याचं घर असल्यावर तर खडेच करायले. उंदीर मारीतेतच, पण तेच उंदीर दगडाचा करान गणपती पशी ठेवा. चंदनंच महत्पुण्यम अक्षदंच महत्पुण्यम गंधास्पांतु ऐक नाही देवा, लगेच मोदकम समर्पयामी. बाकी इकडे तिकडे उंदर गेले की खपकेच खातेत, पण गणपती बाप्पाच्या जवळ गेले की पूजा स्वीकारतेत. म्हणून उंदराला सुद्धा गणपतीपाशी गेल्यावर पूजेचा मान भेटतो. म्हणून दोन दोन पायाच्या उंदरांनी सुद्धा चांगल्यांच्या जवळ गेलं पाहिजे. विडाला विडा तुम्ही नाही तर असं सांगणार बाबा.
ते गिरगावकरच पाहिजे. मला माहिती आहे चांगल्या घनानं नीट होईनत तर सोनाराच्या मुचकुनीनं कहा नीट होते ने. हो, मला याच्यासाठीच वाचिले चार फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला बाळ्या चलती धडाका. आता काय अडचण बी नाही केली, कशाची काही खंत बी नाही, पातळ बोलायची काय काय बाबा नाहीत बोलणार, सात्विक रत्न नाही. असं दर्शन घेतलं. याज्ञवल्क्याला माहिती आहे जगाचा बाप आहे गोंदीकर बाबा. खाली वाकले, खांद्याला हात लावता लावता एक काम केलं. रामचंद्र माझ्या दर्शनाकरता जशी वाकले का तसं धनुष्य उचलायचं, वाकून फक्त नाटकच करा, बाकीचा कार्यक्रम आम्ही करतो. गेले धनुष्याकडं आणि सीतेच्या कानात सांगितलं, मा जगदंबा सरस्वती मातेला सांगून चंडिकेला सांग, रावण उचलताना धनुष्य उचलताना धनुष्यावर बसल्या होत्या, आता धनुष्याच्या खाली जा आणि प्रभू रामचंद्राला मदत करा. जगदंबेनं धनुष्य उचललं. ऊसाचं ट्रॅक्टर आवळीताना आपल्याकडे गाडीचा हेला आवळीताना दोन माणसं लागत होते. आता तितक्या पेंढ्या टाकीत नत ना, हेला आवळताना दोन माणसं, एक अलीकून एक पलीकून, एखादा शिल्लक असला तरी जो ओरिजिनल आवळी तुका म्हणजे त्याची वढण्यात ताकद जाती ना, आवाज करता येत नाही त्याला, असं करतो. आणि जो आधार जडतो का हा आणि बट्या खाला पुढं. हो, जे नुसतं काहीच करीत नाहीत का सोला आधार हा त्याचा आवाज मोठा, आणि जे ओरिजिनल आवडतो त्याचं वाढण्यात ताकद गेली. तसं प्रभू रामचंद्राला सांगितलं, नुसतं वाका. धनुष्य जगदंबेनं मोडलं. दृष्टांत संपला. दुराचारी व्यक्ती आपल्या संस्कृतीमध्ये अभ्यास कमी असला तरी चालेल, पण आपली स्वतःची बायको सोडून जगातल्या प्रत्येक स्त्रीला पराविया नारी रखुमाई समान मानिलिया धन कायवेचे, मालकांचा पुरावा आहे. आपली स्वतःची पत्नी सोडून जगातल्या प्रत्येक स्त्रीला आपण मायन बहीण म्हणलो तर आपले पैसे जळत आहेत का? आपली संपत्ती जळती का? जमीन व्हरपळती का? बँकेतलं अकाउंट पेटत का आपलं? ह्या गोष्टी चांगल्या. मग अशा या गोष्टीतून बाजूला पडलेला रावण होता. रावण हा एका पुराणाचा जर इतिहास सांगायचा झाला तर एका पुराणिकाचं मत आहे रावण हा अतृप्त आत्मा आहे. म्हणजे रावण एवढा श्रीमंत एवढा श्रीमंत पण त्याला दुसऱ्याचं सहन होत नव्हतं. एका माणसाला अडीचशे क्विंटल सोयाबीन झाली आणि डोसक्याला हात लावला. एक जण गेला, म्हणले काय सोयाबीन अडीचशे, गेल्या वर्षी दीडशे झालती, औंदा अडीचशे, मग खुश व्हायला पाहिजे ना. ते म्हणला मला अडीचशे होऊ द्या हो, त्याला चाळीस क्विंटल काऊन झाली.
याला अतृप्त आत्मा म्हणायचे. तुला अडीचशे क्विंटल झाली ना, मग त्याची चाळीस क्विंटल तुझ्या पोटात काऊन डबा उठला? रावण हा फार सार्वभौम श्रीमंत राजा, पण दुसऱ्याचं न सहन होणारा अतृप्त आत्मा, आणि सीतेला तो नको वाटत होता आणि त्याच्याशिवाय धनुष्य उचलत नव्हतं. मग सीतेला जे नको वाटत होतं ते झालं याज्ञवल्क्यांची कृपा. आणि जगाचा मालक जो आवडत होता तोही महर्षी याज्ञवल्क्यांच्या कृपेने हरिप्राप्ती शिवपाय धरावे संताचे ते पाय, साधूनेच्याच कृपेनं सीतेला प्रभू रामचंद्र भेटले. हे सीतेचे तिच्यावर सीतेचे साधूचे उपकार आहेत. काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार.
माझा निरंतर जागवी
जागविते माझ निरंतर जागविते, माझ निरंतर जागविते.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
संताचे
काय
सोपनराव टाइम संपला ना, कस करायचं? हे बाळासाहेब कोर इतके उपकार साधूची गोडीत बघा. सीतेला ब्रह्मांडाचा मालक साधूच्या कृपेने प्राप्त झाला. आणि दुसरी गोष्ट गोंदीकर बाबा, गजमल दादा, लक्ष्मीच्या कपाळावरचं त्रेतायुगातलं कुंकू तीन वेळेस वाचिलं ते मारुतीरायानं. तीन वेळेस प्रभू रामचंद्राला प्राणदान मा जगदंबेच्या मंदिरात एकदा बांधून नेलं. आणि पुन्हा एकदा सांगतो, लक्ष्मणजीला शक्ती लागली. तिन्ही गोळ्या एक खट्या घेऊ नका, रिॲक्शन येत असते, ती एक राहू द्या तशीच पेंडिंगमध्ये. जर मारुतीराय गोंदीकर बाबा जगदंबेच्या मंदिरात अहिमही रावणाच्या नगरीत जर गेले नसते तर शक्य नव्हतं, शक्य नव्हतं. भुंगे जर मारले नसते तर अमृताचा कुलस कल ते कुंभ सापडला नसता, तो कायमस्वरूपी वाचला असताना प्रभू रामचंद्राला संपत होता. तिथं लक्ष्मीच्या कपाळावरचं कुंकू शाबीत ठेवलं पाठीमागच्या शेंदूर लावलेल्या संन्याशानं. लक्ष्मण जर वाचले नसते तर प्रभू रामचंद्र परत जात नव्हते, आणि हे जर परत नसते गेले तर भरत शत्रुघ्न थांबत नव्हते, तेही प्राण त्यागीत होते. चौघी सुनांच्या कपाळावरचं श्रुतकीर्ती, मांडवी, उर्मिला आणि लक्ष्मी म्हणजे सीता. सामान्य उर्मिला चौदा वर्ष सत्तावीस दिवस अग्नी मुठीत ठेवला. प्रभू रामचंद्र वनवासाला चालले त्या दिवशी भात शिजिला, आणि चौदा वर्ष सत्तावीस दिवसाच्या नंतर परत आल्या भातातून वाफा निघत होते. वैशान्नर नावाचा अग्नी ताब्यात, तोपर्यंत स्वयंपाक गरम. सामान्य असेल उर्मिला. जनक राजा दीपावलीला न्यायला आले तर सांगितलं, माझ्या मालकाने निराहारी जाऊन प्रभू रामचंद्राची सेवा करायची आणि मी माहेरात येऊन लाडू खावे, हे भारतीय संस्कृतीतल्या स्त्रीशी उचित नाही, म्हणून गेलीच नाही माहेरात. इतकी पवित्र उर्मिला. कोण श्रुतकीर्तीन मांडवी?
भरताला राज्य प्राप्त झालं. भरताच्या पत्नीनं सांगितलं ज्येष्ठानं वनात पळावं, बिना चप्पलचं फिरावं आणि कनिष्ठानं खुर्चीवर बसावं, हे भारतीय संस्कृतीतल्या पुराणात बसत नाही. असं नवऱ्याला शिकविणारी बायको ती का आपल्या बायकासारखी थोडीच होती. हा, चिबडाचं रान लहान्याला द्या आणि माथ्यावरली वाटणी आपल्याला घ्या, बांधलेलं घर आपल्याला घ्या आणि म्हशी बांधायचं लहान्याला द्या. वा रे वा चतुरी. हम्म तुया नाही का झोपीत भिताड पडायचं आणि पुरात वाहून जाचीस तू, अशी असेल का ती? अगा भरता शत्रुघ्नो भयो कामिनी सुचस्विती आनन पुटायाम रसना प्रणाम प्राबल्य भयो ब्रह्मकन्याम शिनत्वहा. सरस्वती काय म्हणते? भरताच्या आणि शत्रुघ्नाच्या बायको पुढं सरस्वतीनं मान खाली घातली की यांची जीभ इतकी विवेकाच्या टोकाला गेली. गुरुजी नवऱ्याला उपदेश केला, राज्य भोगणं उचित नाही. अशा बायका, अशा बायका. आणि त्यांचं कुंकू थांबवलं मारुतीरायानं. काय सांगू आता संतांचे उपकार, अप्रतिम उपकार येतो. एक मुद्दा मांडतो, पुढे सरकतो. जवळचं गाव आहे. टाइमला सोडा तर माणसं म्हणते आता बाळ्या पहिल्यासारखा राहिला नाही, लय मस्तारडा आहे, त्याला जरा माज आलाय असं म्हणायचे. आहे का ना? कोणी कोण बी चौकून कसं वागा, हे तीच अडचण जरशी. काशीत आनंद आश्रमावर एक मुसलमान भजन करीत होता. कबीर मोमीन लतीफ मुसलमान. मोमीन म्हणजे मुसलमान, तांबोळी पानं ऐकणाऱ्याच्या कुळातला मुसलमान, भजन करायचे मुसलमान. पण ते विवेक संपन्न मुसलमान होतं. त्या मुसलमानाच्या कानावर वार्ता गेली, maharashtra त एक बाई आहे, तिच्या हातानं.